नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. बघा, स्वामींची पुण्यतिथी ही सोमवार दिनांक सहा दोन हजार चोवीस या दिवशी आहे. सहा मेला स्वामींची पुण्यतिथी आहे आणि आपण स्वामी प्रकट दिनाच्या निमित्ताने भरपूर अशा सेवा केल्या आहेत. काहींनी एकवीस दिवसाच्या केल्या, काहींनी अकरा दिवसाच्या केल्या, काहींनी सात दिवसाच्या केल्या, ज्यांना अजिबात टायमिंग नाही अशांनी पाच दिवसाच्या केल्या, एक दिवसाची देखील सेवा केली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही स्वामी पुण्यतिथीनिमित्त तुम्ही एकवीस दिवसांची सेवा देखील चालू केली असेल. ज्यांना एकवीस दिवसाची सेवा करायला शक्य झालं नाही त्यांनी आजपासून स्वामी पुण्यतिथीनिमित्त तुम्ही या सेवा करू शकतात. अत्यंत प्रभावी असा अशा या सेवा आहेत. आपण सर्व स्वामी भक्तांनी या सेवा आवर्जून करायच्या आहे. तुम्हाला एकवीस दिवसाची सेवा करायला शक्य झालं नसेल तर तुम्ही अकरा दिवसांची ही प्रभावी सेवा सव्वीस एप्रिलला सुरू करू शकतात आणि सहा मेपर्यंत तुम्ही या सर्व सेवा अकरा दिवसांच्या सर्व सेवा करू शकतात. आता बघा, हा व्हिडिओ जो पण कोणी आज बघत असेल त्यांनी आजपासनं ही सेवा चालू केली तरी चालणार आहे. जर का तुम्ही अकरा दिवसांच्या वर सेवा केल्या तर स्वामी महाराज काही म्हणत नाही की तू पंधराच दिवस सेवा केली, तू बारा दिवस सेवा केली, तू तेरा दिवसांची सेवा केली, मला नको आहे, असं नसतं. तुम्ही ज्या वेळेस हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून तुम्ही सेवाही करू शकतात. जर का सव्वीस तारीख होऊन गेली आणि त्यानंतर तुम्ही जर का हा व्हिडिओ बघितला तर तुमच्या मनात असं पण येऊ शकतं, अरे काल सव्वीस तारीख झाली, आज तर सत्तावीस तारीख आहे, आज तीस तारीख आहे, मग कशी सेवा करायची? तर बघा, स्वामी महाराज हे आपले खूप साधे भोळे आहेत. कशीही कश कशीही केलेली सेवा ते ग्राह्य मानून घेत असतात. त्यामुळे मनात कोणत्याही शंका न आणता, किंतु परंतु न आणता ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासनं तुम्ही ह्या सेवा करू शकतात. ज्या दिवशी तुमच्या मनात येईल आपल्याला स्वामी सेवा करायची आहे त्या दिवसापासनं तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकतात. आता काहींना मासिक धर्ममध्ये येतो, काहींना अडचणी येतात, काहींना बाहेरगावी जावं लागतं, काहींना लग्नाला जावं लागतं. तर बघा, त्यांचे काही दिवस मध्ये हे गॅप पडत असतात. त्यामुळे तुम्ही जर का अकरा दिवसांची सेवा करायची म्हणत असाल तर तुम्ही ही सेवा आजपासनं चालू केली तरी चालणार आहे. म्हणजे ज्यांचे पण मध्ये मासिक धर्मामुळे गा गॅप पडणार आहेत, ज्यांना कुठे बाहेर गावी जावं लागणार आहे, ज्यांचा मध्ये खंड पडणार आहेत, त्यांची ही सेवा स्वामींच्या पुण्यतिथीपर्यंत नक्की पूर्ण होईल. त्यासाठी तुम्ही ह्या सेवा सव्वीस तारखेच्या आधीपासून चालू केल्या तरी चालणार आहे. तुमची एक दोन दिवसाची जास्तीची सेवा ही वाढीव झाली तरी देखील चालणार आहे, काहीही फरक पडत नाही.
आता ह्या सेवा करताना सर्वात प्रथम म्हणजे नियम कोणते पाळायचे? बघा, या सेवा चालू असताना आपल्याला परान्न वर्ज्य करायचं आहे. कारण जर का आपण परान्न घेतलं, बाहेरचं अन्न घेतलं तर आपल्याला ह्या अन्नातून काही दोष लागत असतात आणि आपण जी पण काही सेवा करतो त्या सेवेचं फळ हे आपल्याला पूर्ण मिळत नाही. यासाठी आपल्याला ह्या सेवा करत असताना परान्न वर्ज्य करायचं असतं. आता काही कारणास्तव आपल्याला बाहेरचं खावं लागलं तर त्या दिवशी आपल्याला तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर ते अन्न ग्रहण करायचं आहे. आणि ते पण अन्न तुम्ही अशा ठिकाणी खा की एकदम तुमचे जवळचे रिलेटिव्ह असतील, कोणी स्वामी भक्त असतील, यांच्याच घरचं अन्न तुम्हाला ग्रहण करायचं आहे. अन्यथा बाहेरचं कुठलंही अन्न तुम्ही खाऊ शकत नाही. ज्यांना कॅन्टीनमध्ये खावं लागतं, ज्यांना मेस चालू आहे, अशांनी देखील तीन वेळा गायत्री मंत्र म्हणा, त्यानंतर हे परान्न वर्ज्य करा. आता यात आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज आहे का? बघा, तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करत असाल किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान करत असाल किंवा स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्ही अनुष्ठान करत असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाही. आता स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. बघा, या काळात तीस एप्रिलपासनं ते सहा एप्रिलपर्यंत, सहा मेपर्यंत गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह आपल्या प्रत्येकाच्या केंद्रामध्ये आहे. तीस एप्रिल ते सहा मेपर्यंत गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल त्यांनी आवर्जून तुमच्या जवळच्या केंद्रात, मठात जाऊन हे पारायण करा आणि या पारायणासाठी नाव नोंदणी असते तर तुम्ही ती नाव नोंदणी करायची आहे. तुम्ही जर का गुरुचरित्र पारायण करत असाल आणि संकल्पयुक्त आपण ते करत असतो तर तुम्हाला या काळात ब्रह्मचर्याचं पालन हे करायचंच आहे. तुम्ही जर का गुरुचरित्र बावन्नी याचं जर का वाचन करणार असाल, याचं जर का संकल्पयुक्त सेवा करणार असाल तरी देखील तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं आहे. म्हणजे आपण दत्त महाराजांची जी पण सेवा करू ती सेवा करताना आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. फक्त स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पठण करत असाल, याचं पारायण करत असाल, तारक मंत्राचं अनुष्ठान करत असाल, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं तुम्ही अनुष्ठान करत असाल तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं नाहीये. आता तिसरं म्हणजे मांसाहार. आपल्याला चुकूनही मांसाहार हा करायचा नाही. जो व्यक्ती सेवा करत आहे त्या व्यक्तीने मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. तुम्ही घरात इतरांसाठी मांसाहार किंवा नॉनव्हेज बनवू शकतात. फक्त आपले गुरुवार, शनिवार, सोमवार हे दिवस सोडून तुम्ही घरात नॉनव्हेज बनवू शकतात, परंतु तुम्ही स्वतः नॉनव्हेज खायचं नाहीये. बघा, काहींच्या घरामध्ये नॉनव्हेज करावाच लागतं. काही माणसं अशी असतात की ती ऐकत नाही, तुला नाही खायचं तू नको खाऊ, पण मला खायचं आहे. तर मग अशा वेळेला अशा घरात तुम्ही त्यांच्यासाठी नॉनव्हेज बनवू शकतात, फक्त तुम्हाला हे नॉनव्हेज खायचं नाहीये. आता सेवा काय करायच्या आणि कधी करायच्या, तर बघा, या सेवा तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. दिवसभरात तुम्हाला जसा टायमिंग मिळेल त्या टायमात तुम्ही ह्या सेवा करू शकतात. कारण काही जॉबला जाणाऱ्या लेडीज असतात, काही दादा आहेत की ते जॉब करतात, काम करतात, पण त्यांना पण सेवा करायच्या असतात, मग त्यांनी त्यांच्या टायमानुसार सकाळी, संध्याकाळी, दुपारी ह्या सेवा केल्या तरी चालेल. फक्त आपल्याला दुपारी बारा ते साडेबारा ह्या टायमामध्ये कोणत्याही प्रकारची सेवा ही करायची नसते, कारण हा टायमिंग दत्त महाराजांचा हा भिक्षेचा टायमिंग असतो, त्यामुळे ह्या टायमामध्ये आपल्याला कोणत्याही सेवा करायच्या नाही आहेत. आता गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला करायचं असेल आणि तुम्ही घरी करणार असाल तर बघा, तुम्हाला सकाळी चार वाजेपासून ते दुपारी चार वाजेपर्यंतच हे पारायण करता येणार आहे. गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला दुपारी चार नंतर करता येणार नाही. बाकीच्या सेवा तुम्ही ह्या करू शकता दिवसभरात, फक्त गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला सकाळी चार वाजेनंतर ते दुपारी चार वाजेपर्यंत करायचं आहे आणि दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान तुम्हाला कोणत्याही सेवेचं वाचन करायचं नाहीये. यानंतर तुम्ही बघा अकरा दिवसांच्या किंवा सात दिवसांच्या सेवा करणार असाल किंवा तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला होतील तितक्या सेवा करायच्या असतील तर तुम्ही त्यामध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकतात. तुम्ही अकरा दिवसात अकरा पारायण करू शकतात, अकरा पाठ करू शकतात. तुम्ही पंधरा दिवसात पंधरा पाठ करू शकतात, पंधरा पारायण करू शकतात. तुम्ही सात दिवसाचे सात पाठ सात पारायण करू शकतात. आता या स्वामी चरित्र ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय दिलेले आहेत. अगदी छोटासा ग्रंथ आहे, मराठीमध्ये आहे. तुम्ही मराठी आवृत्ती घ्या, दिंडोरी प्रणित मराठी आवृत्ती घ्या. तुम्ही तुमच्याकडे हा ग्रंथ नसेल तर तुम्ही तो अवेलेबल करून घ्या आणि तुम्हाला जर का गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर तो ग्रंथ देखील तुम्ही अवेलेबल करून घ्या. तुम्हाला जिथे तुमचं स्वामी समर्थांचं केंद्र असेल, मठ असेल, तिथे तुम्हाला ह्या हे ग्रंथ मिळून जातील. बघा, जर का तुम्ही टायमावर हे ग्रंथ घ्यायला गेलात तुम्हाला हे ग्रंथ अजिबात मिळणार नाही, कारण भरपूर असे स्वामी सेवेकरी आहेत की ते देखील ह्या सेवा करत असतात आणि हे ग्रंथ त्यांनी घेतल्यानंतर आपल्याला टायमावर आपल्यासाठी हे ग्रंथ अवेलेबल होत नाही. त्यासाठी तुम्ही अगोदरच ज्याही वेळेस स्वामींच्या केंद्रात मठात जाणार असाल त्यावेळेस तुम्ही हे ग्रंथ तुम्ही आणून ठेवा. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ हा एक ग्रंथ नसून हा एक दिव्य भव्य असा ग्रंथ आहे. आपल्या आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. बघा, आपल्याला वेगवेगळे आजार असतात आणि आपण वेगवेगळ्या आजारांसाठी वेगवेगळ्या दवाखान्यात जातो, वेगवेगळ्या डॉक्टरांकडे जात असतो, परंतु आपल्या संसाराची गाडी चालवण्यासाठी, आपला संसार हा व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला फक्त एकच औषध घ्यायचं असतं आणि ते म्हणजे स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पठण. तर तुम्ही बघा, रोज एक ते एकवीस अध्याय तुम्हाला एका बैठकीत एका ठिकाणी बसून तुम्हाला वाचन करायचं आहे. याला एक पाठ म्हणजेच एक पारायण म्हणतात. एक पारायण तुम्हाला एका दिवसाला करायचं असेल तर यामध्ये तुम्हाला या चरित्रातील एक ते एकवीस अध्याय एका बैठकीत वाचायचे आहे.
ज्यावेळेस तुम्ही सेवा ही चालू करणार आहात त्यावेळेस तुम्हाला नित्यसेवेमध्ये स्वामी स्तवन दिलेलं आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. तुम्ही यातील कोणत्याही सेवा या संकल्पयुक्त देखील करू शकतात, संकल्प न सोडता देखील करू शकतात. परंतु बघा, आपल्या सर्वांच्याच मागे भरपूर अडचणी आहेत, भरपूर प्रश्न आहेत, भरपूर संकट आहेत. तर आपण प्रत्येकजण हा इच्छापूर्तीसाठी ही सेवा करत असतो. त्यामुळे तुम्ही पहिल्या दिवशी तुमची इच्छापूर्तीसाठी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा सोडायचा याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. संकल्प हा तुम्हाला सेवा सुरू करण्याच्या अगोदर सोडायचा असतो आणि हा संकल्प तुम्हाला पहिल्या दिवशी एकदाच सोडायचा असतो. त्यानंतर स्वामी स्तवन पठण करायचं आहे. शक्य झाल्यास गणपती अथर्व शीर्षाचं तुम्ही एक वेळेस पठण करू शकतात आणि यानंतर तुम्ही तुमच्या सेवा ह्या करायला चालू करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्राचं अनुष्ठान करता येईल. तुम्ही रोज अकरा वेळा तारक मंत्र बोलू शकतात. तुम्ही दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करणार असाल तर त्याबरोबर तुम्हाला अकरा माळी तारक मंत्र म्हणायचा आहे. अकरा वेळा स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आता एखाद्याची खूप कठीणातील कठीण इच्छा असेल, ती पूर्ण होत नसेल, खूप अडचणी असेल, त्यांनी आवर्जून स्वामी चरित्र सारामृत याचं पारायण करताना अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. आता ज्यांना शक्य नाही, ज्यांनी संकल्प सोडलेला नसेल, एक सेवा करायची म्हणून करत आहात, त्यांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करत असताना तुमच्याकडे जर का टायमिंग नसेल, वेळ नसेल, तर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा आणि एक वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणू शकतात. तर बघा, या पद्धतीने तुम्ही स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करू शकतात. ज्यांना रोज एक पाठ एक पारायण करणं शक्य नाही त्यांनी त्यांच्या यथाशक्तीने रोज क्रमशः सात अध्याय वाचू शकतात, म्हणजे त्यांचं तीन दिवसात एक पारायण होईल. किंवा तुम्ही क्रमशः रोज तीन अध्याय वाचू शकतात, म्हणजे तुमचं सात दिवसात एक पारायण कंप्लीट होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या यथाशक्तीने स्व इच्छेने ह्या सेवा करू शकतात. बघा, आपण प्रत्येक वेळेस स्वामींकडे काही ना काही मागत असतो आणि काही ना काही आपल्याला मिळावं यासाठी या सेवा करत असतो. परंतु या स्वामी प्रकट या स्वामी पुण्यतिथीच्या निमित्ताने आपल्याला स्वामींना काहीतरी द्यायचं आहे म्हणून आपण या सेवा करायच्या आहे. स्वामी आपल्याकडं काहीही मागत नाही. बघा, आपण तरी स्वामींकडे सर्व काही मागतो, परंतु स्वामी आपल्याकडं काही मागत नाही. आपण फक्त निस्वार्थपणे, पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने आपल्या सेवा ह्या करायच्या आहे. तुम्ही काहीही मागू नका, कुठलेही प्रश्न ठेवू नका, कुठल्याही इच्छा ठेवू नका, फक्त सेवा करा. तरी देखील तुमच्या मनातल्या सर्व इच्छा ह्या स्वामींना कळतात आणि त्या इच्छा स्वामी आपल्या नक्कीच पूर्ण करतात. आता ह्या सेवा करत असताना काहींना असं वाटतं की आपल्या इच्छा पूर्ण झाल्या नाही, आपल्या इच्छा पूर्ती झाली नाही, सेवा करून काहीही उपयोग नाही.
तर बघा, सेवा करून आपल्याला आपला चांगला बँक बॅलन्स हा वाढवायचा असतो. आपण कष्ट हे करत असतोच, परंतु आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी, जोड मिळावी म्हणून आपल्याला ह्या आध्यात्मिक सेवा करायच्या असतात. आपल्या कष्टाचं फळ हे काहींना लगेच मिळतं, काहींना थोडं उशिरा मिळत असतं, परंतु आपल्या कष्टाचं फळ हे आपल्याला मिळत असतं. आपण ह्या सेवा आपल्या बँक बॅलन्स वाढवण्यासाठी करायच्या असतात. ज्यांच्या आयुष्यात सर्व काही चांगलं आहे त्यांनी देखील ह्या सेवा करायच्या आहेत आणि ज्यांना खूप अडचणी आहेत त्यांनी देखील ह्या सेवा करायच्या आहेत. ज्यांच्या आयुष्यात खूप अडचणी आहेत त्यांनी ह्या सेवा करून बघा, तुमच्या आयुष्यातील अडचणी ह्या हळूहळू कमी होतील. परंतु ही सेवा करताना तुम्हाला पूर्ण विश्वासाने, श्रद्धेने ह्या सेवा करायच्या आहे. जसं की मी ही सेवा केल्यामुळे माझ्या ह्या अडचणी कमी होत आहे, माझं हे दुःख कमी होत आहे, अशा विश्वासाने तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहे, तरच तुम्हाला ह्या सेवेचं फळ मिळणार आहे. तुम्ही सेवा करत आहात, कुठेतरी चोरी करतात, कुठेतरी खोटं बोलतात, कोणाचा तरी अपमान करतात, कोणाला तरी का घाणेरडं बोलतात, कुठेतरी शिवीगाळ करतात, तुम्ही सेवा करतात आणि तुम्ही एका बाजूला ह्या गोष्टी करत असाल तर बघा तुम्हाला या सेवेचं फळ अजिबात मिळणार नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही ह्या सेवा करत असताना तुमचे कर्म ज्यावेळेस चांगले असतील त्याच वेळेस तुम्हाला या सेवेचं फळ मिळतं. बघा, शेवटी प्रत्येकाला प्रत्येकाच्या कर्मानुसार हे फळ मिळत असतं. ज्याचे जसे कर्म असतात तसे त्याला फळ मिळत असतं. तर तुम्ही देखील स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्ही ह्या सेवा नक्की करा. तुम्ही हा व्हिडिओ आज बघत असाल तर आजपासनं ह्या सेवा करायला चालू करा. तुम्हाला मासिक धर्म आला तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत, नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकतात. सुतक असेल तर सेवा करता येणार नाही, सुतकाचे दिवस जाऊ द्या, त्यानंतर तुम्ही ह्या प्रभावी सेवा करू शकतात. आणि तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर बघा, तीस एप्रिलपासनं स्वामींच्या केंद्रात मठात सप्ताह चालू आहे, तर तुम्ही त्या सप्ताहात नक्की सहभागी व्हा. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरी गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल, माझी व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि तुमच्या काही इन्क्वायरीज असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.